नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजनेत आता मोठे बदल केले आहेत. त्यात बदल करून तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळणार आहे. सरकारची महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही दोन हजार पंधरा साली सुरू झाली. या योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे राहण्यासाठी घर नाही अशा गरीब लोकांना घराचा लाभ देण्यात आला. शासनाने काही दिवसांपूर्वीच या योजनेच्या पात्रतेबाबत काही नियम शिथिल केले आहेत. आता ज्यांचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये आहे, घरी लँडलाईन फोन आहे, याशिवाय जर ज्यांच्याकडे बाईक आणि फ्रीज असेल तर ते सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. याआधी अर्जदाराचे मासिक उत्पन्न दहा हजार रुपये असल्यास आणि त्यांच्याकडे दुचाकी असल्यास त्याला या योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्यांचे यादीतून नाव काढून टाकण्यात यायचे. आता केंद्र सरकारने जुन्या नियमात मोठे बदल केले आहेत. लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी तीन हप्त्यांमध्ये एक लाख वीस हजार रुपये मिळतात. यामध्ये आता पहिला हप्ता सत्तर हजार रुपये आहे, दुसरा हप्ता चाळीस हजार रुपये आणि तिसरा हप्ता दहा हजार रुपये मिळणार आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की सरकारने गृहनिर्माण योजनेचे नियम बदलले आहेत. तुम्हाला बाईक, लँडलाईन फोन इत्यादी असल्यासही तुम्हाला ग्रामीण घरांचा लाभ घेता येईल.